हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आहे साईबाबाचा भंडारा आमच्याकडे. तर पहिल्यांदाच लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच मी पूजेला बसणार आहे, म्हणजे आमचा जोडा बसणार आहे. तर सिलेक्ट केले आणि मलासुद्धा खूप आनंद होतो आहे, कारण की लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदा बसते. तर सकाळी पाच वाजलेत आणि काकड आरतीला तयार व्हायला लागतं, पूजा सुरुवात होते. तर आता आम्ही तिकडेच चाललो आहे आणि आज दिवसभराचा साईबाबा म्हणजे भंडाऱ्याचाच व्लॉग होणार असणार आहे. तर असा लुकमध्येच पहिल्यांदा तुम्हाला दिसते आणि अशा लुकमध्ये पहिल्यांदाच मी व्लॉग करते. तर कसं वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मिस्टरसुद्धा आमचे निघाले, तयार झाले ते, त्यानेसुद्धा वरती सदरा आणि धोती घातले. तर आम्ही आता तिकडेच निघालो आहे. तर चला, जोडा बसणार आहे आम्ही. तर आम्ही निघून सकाळी पाच वाजताच नाही चाललो आहे काकड आरतीला आणि आता पूजेची सुरुवात होणार आहे. तर मिस्टर बघू शकता धोती, काय बोलू शकता ना, धोतर धोती आणि कुर्ता घातले आणि मी सुद्धा नवारी घातले. दाखव.
अशा प्रकारे नवारी लुक केला आहे आणि मिस्टरसुद्धा बघू शकता सदरा आणि धोतर घातले त्याने सुद्धा आणि वर टोपी. तर नवारी लुकमध्ये दोघंसुद्धा आम्ही रेडी झालो आहे.
तर बघू शकता हा आहे आमच्या साईवाडीचं साई मंदिर, आणि छोटासाच आहे, साईवाडीच्या मधोमधच आहे आमच्या. तर ब्राह्मण वगैरे आलेले आहेत आणि सकाळी काकड आरती वगैरे झाली पाच वाजता आणि सर्व उजळलं आहे बघू शकता. तर हे सर्व दिसतंय तुम्हाला, सर्व सजावट वगैरे ते रात्रीच केलेले आहे आणि जेंट्स वगैरे म्हणजे येतात सर्व, तर रात्रीच केलेले आहे. आणि बघू शकता पणते वगैरे लावलेले आहेत. तर सकाळी लवकर येऊन इथे सर्व हे तयार करायला लागते. आणि हे साफसफाई वगैरे आहे ना, महिला मंडळ संध्या आदल्या दिवशी सर्व करून घेतात. तर हे सर्व आम्ही साफसफाई वगैरे आदल्या दिवशी करून घेतलेलं आहे. आणि हे सजावट वगैरे आहे ना, जेंट्स मंडळी रात्री वगैरे सर्व करतात जागरण करून. तर आता सर्व पूजेला सुरुवात होणार आहे.
तर म्हणजे जसं की मा पूजेला बसण्याचा मान आज आम्हाला मिळालेला आहे आणि त्या मानकऱ्यांनीच म्हणजे पाणी वगैरे आणायचं असतं फ्रेश, म्हणजे विहिरीवरून ताजं. तर इथे प्रथम साईबाबांचं पंचामृताने अभ्यंग स्नान केलं जातं. आणि आणि जे ब्राह्मण आलेत ना त्यांच्यासोबत जो मुलगा त्यांचा आला होता, अगदीच छोटा होता, सहावीलाच होता, पण अगदीच सुंदर असा छान श्लोक म्हणत होता आणि मंत्र म्हणत होता. तर ऐकू शकता, बघू शकता.
या इकडे द्या अगरबत्ती, निरंजन ओवाळून घ्या. साज्यांच्या
तर प्रथम इथे साईबाबांची पूजा वगैरे झाली आणि नंतर आम्ही इथे हवन किंवा पूजेला बसलेलो. तर पुढे
करिष्ये फुल घ्या, गंधा ताट आहे बाजूला फुलांचं मोठा फुल घ्या, गंधामध्ये बुडवा, या विड्यावर ठेवा. मृडाग्नये नमो नमः. समस्तोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि. दुसरं फुल घ्या, गंध
तर साईबाबांच्या पूजेचा मान मिळण्यासाठी भाग्य लागतं आणि तो भाग्य आज आम्हाला लाभलेला आहे. आणि मनापासून सुद्धा इच्छा होती बऱ्याच वर्षापासून, ती सुद्धा पूर्ण झाली आहे असं वाटतं मला.
पद्मवाहनं नारायणाय नमः स्वाहा. पद्मवाहनं नारायणाय नमः स्वाहा.
तर पूजा झाली आणि नंतर होम होतं. तर होम होमासाठी इथे आहे ना गावकरी चौघे चौघेजण बसवले जातात. म्हणजे आधी हे नंतर दुसरे असे सर्वांच्या हातून होम केला जातो. तर इथे सर्व झाल्यानंतर प ओटी भरली जाते. तर इथे आमच्या चुलत जाऊबाईच आहेत, त्या ओटी भरतायत आणि नंतर नाव घ्यायला सांगितले. तर पंचायतच झाली मोठी.
करून दिलं ना बघा, चालू आहे ना बघा.
तिकडून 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 तिकडून.
रेंज नाही आता गुगल बाबा सर्च झालं असतं. दोघांनी नावं घ्या, चालू आहे ना बघा, माईक माईक चालू आहे ना बघा, बटन ऑन करा. दोघांनी नाव घ्या, त्याच्याशिवाय गाठ नाही सुटणार. आवाज कर म्हणजे माईक चालू आहे का बघा. हा हा ओके आहे हा.
भाताला बोलतात इंग्लिशमध्ये राईस, दत्तात्रय माझी पहिली चॉईस. तर इथे मी तर घेतलं, रात्री मुलीने सांगितलेलं तर आठवलं तर, पण मिस्टर इथं विचारतच पडले. तर मला विचारत होते काय घेऊ, मग मी सांगितलं बाबा घ्या काहीतरी मेथी भाजीत भाजी मेथीची.
मेथीत मेथी भाजीची, दीक्षा माझ्या प्रीतीची.
आधीच गोंधळ उडालेला, त्याच्यातच त्यांनी नावसुद्धा उलटाच घेतला.
आणि उठा एकदा, मोठ्या लोकांनी नमस्कार करा.
तर चालून जायचंच असंच. तर आमचे नाव घेऊन झाल्यानंतर इथे आमच्या जाऊबाई ज्या गाठ सोडतात त्या पदर पदराची, त्यांनासुद्धा इथे नाव घ्यायला सांगितलं.
मगाशी पूजा सुरुवात करताना
तर त्याने सुद्धा घेतले. ऐक ऐका पुढे.
आता मग तू पण नाव घे फ्री मध्ये, गाठ सोडतेस तर असू दे मग. म्हणूनच परत काय यांतु देवगणा सर्वे पूजा माल्या पार्थ विष्णुराम प्रसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च आवायत स्थापित देवता धर्म स्वस्थानं सर्वयामि.
अग्नी विसर्जन करणं हाताबरोबर. यांतो देवगणा सर्वे पूजा अग्नि गच्छ गच्छ सुरत गच्छ गच्छ त्रलोक गच्छ आदि नारायण.
तर सर्व झाल्यानंतर इथे नाव वगैरे घेतलं आणि नंतर सर्वांचा आशीर्वाद घेतला आणि नंतर इथे आमचा सर्व दिवसाचा दिवसभराचा कार्यक्रम चालू होणार आहे, जेवण वगैरे सर्व काय. तर पुढे बघू. तर आहे ना सकाळी पूजेवरून आले, पूजेला बसलेले तुम्हाला सकाळी दाखवले मी आणि पूजेवरून आलो आणि आता जेवण वगैरे चालू आहे महिला मंडळाचा. पण मी गेले नव्हते, तर आता जाते, सर्व चेंज वगैरे केला. तर बराच वेळ झाला पूजेला बसलेलो. त्याच्यानंतर घरात आल्यानंतर सर्व चेंज वगैरे करून आता चालले. बघूया, जेवण तर बहुतेक झालंच असेल, पण तरी पण आपण जाऊन बघूयात काय चालू आहे तिथे आणि काय महिला मंडळाचं तिकडे सर्व चालू आहे ते बघूया आपण तिकडे जाऊनच. आमच्या घरातून सुद्धा दिसतं इथे, शेजारीच आहे आमच्या बाजूला मंदिर, तिथेच आपण चाललोय. तर इथे बघू शकता महिलांचे सर्व जेवणाचं वगैरे सर्व का चालू आहे आणि जेवण तर ऑलमोस्ट झालेलंच आहे आणि सर्व महिला बसल्यात. तर आपण बघूयात काय काय झाले जेवण, काय काय आहे ते. तर इथे जेवण तर सर्व झालं आहे आणि इथे दोघी जावा आहे त्या पापड तळत आहेत शेवटला आणि आतमध्ये सर्व जेवण वगैरे ठेवले आहेत, तिथे आपण बघूयात काय काय. तर इथे बघू शकता सर्व तयारीच आहे, डाळ भात आणि इथे वाटाण्याची भाजी, पापड, लोणचं, मिरची असा सकाळचं जेवण होता. आणि आमचं सकाळचं आहे ना आमच्या वाडीवरचंच असतं जेवण, म्हणजे आमच्या वाडीवरचीच लोक असतात. संध्याकाळी आहे ना प्रत्येक अख्खा गाव आमच्या प्रत्येक सहा वाड्या आहेत, तर सर्व पाहुणे वगैरे आणि सर्वच असतात संध्याकाळी जेवायला. तर इकडे आम्हाला जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना जेवायच्या आधीच हळदी कुंकू होता, कारण की संध्याकाळी आहे ना मला पालखी वगैरे म्हणजे गावात मिरवणूक काढायची असते, त्याच्यामुळे सकाळ पहिल्या आधी जेवणाच्या आधी हळदी कुंकू होता महिलांचा. तर इथे आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. तर मस्त अशा छान बॅग आणल्या होत्या हळदी कुंकूसाठी. तर छान असा हळदी कुंकू झाला आणि फोटो वगैरे झाले, छान हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पडला आणि नंतर जेवण वगैरे सर्वांचं तिथे जेवणाच्या पंक्ती वाढलेल्या आहेत आता सुरुवात. आणि नंतर पालखीची मिरवणूक निघणार संध्याकाळी.
तर जेवण वगैरे आलो आणि सर्व आमचं तिकडचा आता कार्यक्रम जेवणाचा वगैरे आटपला. त्याच्यानंतर इकडे घरी आल्यानंतर आम्ही आता चेंज केला परत आणि संध्याकाळी आता आम्ही पालखीबरोबर चाललो आहे सर्व. ह्यावर्षी जरा संध्याकाळी कार्यक्रम ठेवलेला पालखीच्या मिरवणूक, म्हणजे सकाळ दरवर्षी सकाळी असते, तर यावर्षी संध्याकाळी ठेवलेला, म्हणजे सावकाश असा. तर सर्व का कार्यक्रम आटपल्यानंतर म्हणजे जेवणाचं वगैरे. तर इथे आम्ही गेल्या वर्षीच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर गेल्या वर्षी मी गेले नव्हते मिरवणुकीसोबत. तर ह्या वर्षी तुम्हाला आमचं गाव थोडंफार बघायला मिळेल. आमच्या सहा वाड्या आहेत मगाशी म्हटलं त्याप्रमाणे. पण आता अर्ध्यावर पालखी आली असेल, कारण की आम्ही पालखी बरोबर सोबत नाही गेलो. घरी आल्यानंतर आम्ही आता तयार झाल्यानंतर निघालो आहे. तर बघू शकता इथे मुली वगैरे साड्या वगैरे घालून निघाल्यात आणि फोटोशूट वगैरे सर्व चालू आहे. तर आम्ही आता इकडून शॉर्टकटनी चाललो आहे, म्हणजे गावातमधून चाललो आहे. आणि जी पालखी आहे ना ती बाहेरून तिकडे मंदिरा मोठ्या मंदिराकडून आमच्या तिकडून जाते. तर आता आम्ही इकडून चाललो आहे. आणि आमच्या ताई आहेत मोठ्या, माझ्या नणंदबाई आणि त्यांची मुलगी, तर माझी जाव आहे चुलत, आणि सर्वच आम्ही चाललो इकडून म शॉर्टकटनी. तर मुली चालल्यात पुढे गेल्यात आणि बोलत चालत चाललो आहे आम्ही सावकाश. आणि बघू शकता वातावरण ढगाळच आहे, कारण की यावर्षी सर्व पाऊसच, म्हणजे मे महिन्यात पाऊसच होता थोडा थोडा काळोख एकदम ढगाळ वातावरण होता यावर्षी. तर इकडे आता बघू शकता हे बघा पालखी आले.
हम्म, सोबतच.
आमच्या तीन वाड्यांवरून झालेले आहेत आणि आता ह्या मठवाडीमध्ये आले आहे पालखी. तर आम्ही इथे थांबलेलो होतं, मा पालखी म्हणजे बघ तिकडून येताना बघितली म्हणून आम्ही इथेच थांबलो. तर इकडून दिसते आपली सर्व मंडळी येते पालखीसोबत. आणि ही आता आहे ती मठवाडी. पहिल्या आमच्या नारलीवाडी, एक बौद्धवाडी आणि मधली वाडी, अशा तीन वाड्या झाल्या तिकडे पुढे. आता इकडे राहिल्या त्या तीन वाड्या अजून बाकी आहेत. तर इथे मठवाडीवर आता पालखी आल्या आणि आम्ही अर्ध्यावरच आम्हाला पालखी मिळाली.
असं नाही थांबला. काय भाऊ बघ वाजवते. चला सोबतच. इथे नाही जा.
इकडे सोनू आणि आर्या बघू शकता नऊवारी लुकमध्ये मस्त अशा सुंदर तयार झाल्या होत्या. तर घरी काय दाखवायला आपल्याला वेळ नाही मिळाला, तर आम्ही बाहेरच थांबलोय आणि प्रत्येक घरोघरी नेतात पालखी आरती करायला. तर बघू शकता अशा फोटोशूट वगैरे चालू आहे इथे. खूप छान वातावरण आहे ह्या बाजूचं. आणि ह्या आहेत ब आमच्या साईवाडीवरच्या मुली सर्व अशा प्रकारे मॅचिंग केली होती साड्यांची आणि खूप सुंदर दिसतात. बघू शकता एक एकापेक्षा एक अशा सुंदर झाल्या होत्या तयार आणि सो पालखीसोबत गेल्या होत्या. खूप साड्या छान दिसतात अशा ह्या एक मॅचिंगच्या. तर सर्वच पालखीसोबत चाललेत.
हो, पॉप्युलर होशील एकदम.
आम्ही पण दिसणार आहे
हो.
तर आमचा गुंडू एकदम मस्त असा जोशमध्ये झेंडा नाचवतोय आणि भरपूर त्याला मजा आली होती. तर पूर्ण गावातमध्ये अख्ख्या तो असाच नाचवत आलेला. आणि
हो, फॉरेनर फॉरेनर सारखे. हा.
तर अशा प्रकारे सर्वांच्या घरीच नेतात प्रत्येकाच्या पालखी आणि आरती करतात. तर मुलांनासुद्धा किती आवड आहे बघू शकता, लहान मुलंसुद्धा, इकडली मुलंसुद्धा आवडीने म्हणजे ह्या घरातून त्या घरात नेईपर्यंत तरी ती खुशी बघा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद.
पालखी घेण्याची. खूप आवड असते प्रत्येकाला पालखी प्रत्येकाला खायच्या खांद्यावर घेण्याची. तर लहान मुलंसुद्धा आवडीने मागतात आणि इथे घेऊन चाललेत, बघू शकता. तर इथे आहे ना, या आमच्या आम्ही जे आता जे वाडीवर थांबलो आहे ना तिथली सर्वजणच म्हणजे प्रत्येक घरातले लोक आहे ना मुंबईलाच असतात माणसं, जास्त करे जास्त करून इकडे गावाला नसतातच. आणि ही समोर दिसते ना ती महाड खाडी आहे, इथून स्पष्ट दिसते आमच्या गावातून. आणि खूप सुंदर असा नजारा आहे या बाजूला या इकडे. तर या वाडीतली लोक आहे ना जास्त करून सर्व म्हणजे असं कार्यक्रमालाच येतात किंवा मुंबई म्हणजे मे महिन्यात वगैरे होळीला आम्ही सुद्धा तसेच येतो. पण इकडे कोणच नसतं, म्हणजे सर्वच मुंबईलाच असतात. अगदी काय असलं तरच येतात मे महिन्यात वगैरे गावाला. तर बघू शकता इथे सर्वच आता आम्ही मठवाडीवर आहोत आणि सर्व ठिकाणी अशाच प्रकारे ओटी म्हणजे आरती वगैरे करणार प्रत्येकाची इथे औक्षण. प्रत्येक वाड्यांवरती अशाच प्रकारे घरोघरी घेऊन जातात. तर बराच वेळ लागतो, कारण की मी तुम्हाला म्हटलं सहा वाड्या आमच्या आहेत, तर बराच वेळ प्रत्येक वाडीवरती फिरवतात. आणि आता आम्ही चाललो आहे मठवाडीवरून आमच्या वाडीकडे. म्हणजे ही आता जे आम्ही दिसते समोर ते त तुळशीवाडी आहे. तर तुळशीवाडी झाल्यानंतर आमची साईवाडी शेवट. तर आमच्याकडे यायला पालखी खूप संध्याकाळ झाली, रात्र झाली, बघू शकता. तर आमच्या इथे आता घरी पालखी आली आहे. आणि
व्हिडिओ चालू आहे.
तर आहे ना अशा प्रकारे आरती वगैरे करून शिदा दिला जातो सोबत. तर आमच्या वाडीवर प्रत्येक घेऊन झाल्यानंतर आता शेवट इथे मंदिरामध्ये आले आहे पालखी. तर आता संध्याकाळी आरती होणार आणि नंतर त्याच्यानंतर जेवण. तर सर्वच जण जमलेत गावातली म्हणजे पालखी आपल्या आरतीसाठी. तर आरती चालू होणार आहे थोड्या वेळात.
आरती या, आरती या.
तर चला आता आरती आरती वगैरे झाली सर्व आणि नंतर जेवण. तर रात्रीचं सर्व महाप्रसाद आणि सर्वच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वच पाहुणे वगैरे सर्व बाहेरची जेवढे कोण असतील तेवढे संध्याकाळी जेवणाच्या भरपूर असे पंगत होतात. तर आता सुरुवात झाली आहे जेवणाच्या पंक्तीला आणि जेवणावर झाल्यानंतर रात्री आमच्या गावचे मुकेश dingankar म्हणजे माझे चुलत दीर त्यांनीच इथे छावा पिक्चर सर्वांना दाखवला. तर बघू शकता आम्ही सर्वच जण गावातले माणसं बसलोय
आणि छावा पिक्चर अशा प्रकारे
आम्ही ते एन्जॉय करतोय.
तर अशा प्रकारे यावर्षी आमच्या तळवडे साईवाडीचे साई भंडाराचे कार्यक्रम पार पडले आणि खूपच आनंदात आणि सुंदर अशा रित्या सर्व काही कार्यक्रम पार पडले. आणि आणि आजचा ब्लॉग साई भंडाऱ्याचा कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.